नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज एकादशी निमित्त अकोला ते शेगाव पैदलवारी सर्व सहकारी मित्रमंडळीसोबत. जय गजानन.
जय गजानन.
सर्व श्री भक्तांना जय श्री गजानन. आज आपण करत आहोत शेगावची पायदलवाडी आणि आपल्यासोबत पायदलवाडीमध्ये जमलेले आहेत आपले चेतन भाऊ, आपले बाबू भाऊ, दिनकर भाऊ,
या साईडला आणि तुम्ही तुम्हीच येऊन नाही राहिले नाही कॅमेरा.
नितीन भाऊ आणि पांडू भाऊ. आता आपण सर्वजण चाललेलो आहे शेगावला. आम्ही सकाळी साडेसहा वाजताची एस टी पकडलेली आहे, तेल्हारा टाईम, जो की लागते अकोल्याच्या बस स्टँड वरून. सकाळी सहा वाजता बरोबर सिंधी कॅम्प चौकामध्ये येते. साडेसहा वाजता, सात वाजता बरोबर आपल्याला गणेश गणप- गणेश मंदिराच्या जवळ पोहोचवते. एस टीचं तिकीट आहे तेहतीस रुपये,
बाहेरचं सांगून दे.
नाही नाही
बाहेरचं तिकीट आहे अठरा रुपये हाफ तिकीट.
लाडकी बहीण योजनेचा फायदा सगळ्या.
हो, म्हणून आता सकाळी लवकर आलो आम्ही सर्वजण, सकाळी सहा वाजता एस टीनं, आणि आता आम्ही निघालो आहे शेगावच्या प्रवासासाठी. जय श्री गजानन.
जय गजानन. नमस्कार. दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही गजानन महाराज शेगाव ही वारी करत असतो. हे सर्व मित्रमंडळी, निंबी मालोकारचे सह परिवार यावर्षीसुद्धा दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दिवशी एकादशी निमित्त शेगावची वारी सुरू आहे. तर तुम्ही सुद्धा आम्हाला जॉईन करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.
मज माया नश्वर तो दाम, नको मज माया नश्वर तो दाम, तूच माझा राम, तूच घनश्याम, गातो आवडीने, गातो आवडी.